जनता की बात, जनता के साथ।
आद्यकवी महर्षी वाल्मिकी जयंती निमित्त गिधाडे इथं पाच दिवसीय संकीर्तन महोत्सव वर्ष दुसरे, दिनांक तीन ते सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यात कीर्तनकार हरिभक्तपरायण रमेश महाराज टाकळीकर चाळीसगाव, मच्छिंद्र महाराज वाडी भोकरकर धुळे, मनोज महाराज पिंपराळा जळगाव, रवींद्र महाराज तारखेडकर तसेच काल्ह्याचे कीर्तन दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता कीर्तनकार हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज मालपूरकर यांनी आपल्या मधुर वाणीतून वाल्मिक जयंती व कृष्णाच्या क्रीडा लीला गवळणीतून महिमा गायन करत सर्व भक्तांना मंत्रमुग्ध करून घेतले. या कीर्तनास कलाकार अमरसिंग महाराज, जयपाल महाराज, निलेश महाराज, सुधाकर महाराज व आद्यकवी महर्षी बालगोपाल भजनी मंडळ गिधाडे या भजनी मंडळींनी साथ दिली. तसेच कीर्तनानंतर महाराजांच्या हस्ते दही हंडी फोडण्यात आली. या कार्यक्रमात भागवताचार्य प्रमोद भोंगे महाराज शिरपूरकर, धुळे जिल्हा कान्हादेश वारकरी सेवा मंडळ विश्वस्त निंबादादा महाराज बाळदेकर, शिरपूर वरवाडे नगर परिषद माजी नगरसेवक संतोष माळी वरवाडेकर, श्री गुरुसेवा प्रतिष्ठान वारकरी सेवा मंडळ धुळे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर जाधव, शिरपूर तालुका अध्यक्ष प्रवीण राजपूत उपरपिंडकर, श्री गुरुसेवा प्रतिष्ठान वारकरी सेवा मंडळ शिरपूर तालुका अध्यक्ष अमृत पाटील शिंगावेकर, गिधाडे सरपंच सुरेश पाटील, प्रकाश महाराज बाबुलदेकर, नगराज पाटील, रामू महाराज सुकवतकर, परमेश्वर महाराज भैया महाराज वाघाडीकर, पुजारी महाराज नारणेकर, सुभाष महाराज खर्देकर, पिंटू महाराज ताजपुरीकर, लोटन महाराज अजंदेकर, निलेश महाराज खर्देकर या सर्व मान्यवरांचा विशेष मानसन्मान करण्यात आला.
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. एक धावी एकी पुढे जाती वाटी सूत. एक धावी एकी पुढे जाती वाटी. गौडाला गौडाला मनाती गौडा दिलानी पुत्र झाला यशोदेला. गौडाला मनाती गौडा.
जनता की बात जनता के साथ।